बऱ्याच वेळेस आपण ऐकतो बघा की मला शुगर आहे, डॉक्टरनी सांगितलंय फळं खात नको जाऊ, गोड असलेली फळं शक्यतो, जे ॲपल आहे किंवा बनाना आहे, केळी वगैरे, संत्रा वगैरे, जे गोड फळं आहेत. आणि दुसरा पण प्रश्न पडतो आपल्याला की जर आपल्याला गोड खायचंय तर मग ते गूळ खावा की साखर खावी? हे दोन महत्वाचे प्रश्न आहेत बघा. मग प्रत्येक वेळेस आपल्याला ज्या वेळेस एखादा डायबिटीजवाला बोलतो, अरे नाही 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 मला केळी देऊ नको, मला सफरचंद देऊ नको किंवा काही संत्रे वगैरे देऊ नको, गोड असतं, माझा ब्लड शुगर वरती जाईल. तर आपण याच प्रश्नाचे उत्तर आज शोधू बघा. आता काय फरक आहे ते बघू पहिला आपण. आता फळं जर घेतली, चला आपण ॲपलचं उदाहरण घेऊ, तर त्याच्यामध्ये काय काय असतं ते बघू. पहिलं त्याच्यामध्ये काय असतं? सुक्रोज असतं, ओके. त्याच्यानंतर ग्लुकोज असतं आणि फ्रुक्टोज असतं, ओके. फिफ्टी पर्सेंट फ्रुक्टोज असतं, ओके. शुगरचंच शुगरचं कॉन्टेंट आहे ते. त्याच्यानंतर काय असतं? ग्लुकोज आणि फ्रुक्टोज, हे तीन असतात. Fifty percent, twenty five percent, twenty five percent, okay. असं. आता साखरेत काय असतं ते बघू. साखरेत असतं फिफ्टी पर्सेंट ग्लुकोज आणि फिफ्टी पर्सेंट सुक्रोज. आता दोन्हींमध्ये शक्यतो सारखेच कंटेंट असतात हा, पण मग फरक काय विचारणार तुम्ही? फरक आहे, महत्वाचा फरक आहे. जागरीमध्ये पण तसंच, जागरी म्हणजे गूळ आणि साखर, त्यात पण तसाच फरक आहे. आता फळांमध्ये साखर तीच असते, ओके, कारण आपण जी साखर आहे ती कशापासून बनवलेली असते? शुगर केन, ओके, उसापासून बनवलेली असते साखर. मग ते पण फळच एक प्रकारचं निसर्गातूनच मिळालेलं आहे. पण मग फरक काय तुम्ही विचारणार? फरक एकच आहे की त्याच्यामधले जे महत्वाचे फायबर्स आहेत, विटॅमिन्स आहेत, मिनरल्स आहेत किंवा अँटीऑक्सिडंट्स आहेत, काय किती महत्वाचे आहेत बघा. फायबर म्हणजे काय? आपले जे इंटेस्टाइन आहे किंवा आपली जी बॉडी आहे तिला पचनाला मदत करतं फायबर, स्लो करतं प्रोसेस. फायबर झालं. अगोदर तुम्हाला पचनाच्या प्रॉब्लेमचा व्हिडिओ बघा, तो फायबरचं भरपूर महत्त्व सांगितलं मी त्याच्यात. सो फायबर त्याच्यातून काढून घेतलं जातं. दुसरं काय जातं? फ्रुट्समधून, ओके. फ्रूट, आता शुगर केनला आपण फ्रूटच समजू किंवा ऊसाला. दुसरं काय? मिनरल्स, जे आपल्या बोनसाठी कॅल्शियम वगैरे जे मिनरल्स असतात ते काढून घेतले जातात. तिसरं काय? विटॅमिन्स, विटॅमिन बी वगैरे ट्वेल्व वगैरे बरेचसे विटॅमिन्स असतात फ्रुट्समध्ये, बरेचसे, प्रत्येक फ्रूटमध्ये वेगवेगळे विटॅमिन्स असतात, ते सगळे काढून घेतले जातात. त्याच्यानंतर अँटीऑक्सिडंट्स, म्हणजे आपल्याला लवकर म्हातारा होऊ देत नाही अँटीऑक्सिडंट्स बघा, ओके. गंज, ऑक्सिडेश ऑक्सिडेशन म्हणजे काय? गंज चढणे, म्हणजे आपल्या बॉडीला लवकर गंज चढत नाही, आपण लवकर म्हातारे होत नाही, ते सुद्धा काढून घेतले जातात. आणि नंतर उरतं काय? प्युअर शुगर, साखर. हे जे सगळं सांगितलं मी चार पाच गोष्टी त्या फळांमध्ये आहेत.
साखरेत नाही. हा, फळांचा एक नंबर लागतो, यामध्ये सगळ्या गोष्टी आहेत. ओके, म्हणजे काय होतं, जर आपण फळं खाल्ले, डायबिटीज असणाऱ्या माणसांनी सुद्धा फळं खाल्ली तर काहीही प्रॉब्लेम नाही. ओके, त्यांनी ते फळं खाऊ शकतात, पण प्रमाणात. प्रॉब्लेम तिथंच येतो. आता आपल्याला माहिती आहे कुठलीही गोष्ट जर प्रमाणात केली तर ती योग्य आहे. आता आंबे खायला बसला एखादा डायबिटीजवाला आणि एक डझनभर आंबे खाल्ले, त्याची शुगर जागेवर राहणार आहे का? नाही. कॉमन सेन्स आहे, कोणीही सांगितलं, लहान पोरगं पण सांगेल, एवढे जास्त खाल्लं आदाशासारखं तर तुला प्रॉब्लेम येणारच आहे. तर डॉक्टरचं म्हणणं हेच आहे, जर फळं खाल्ले तर प्रमाणात खा, जास्त खाऊ नका. हे लक्षात घेत नाही आपण. आपण काय लक्षात नाही, डॉक्टरने सांगितलं गोड फळं खायचे नाही, मग खायचंच बंद करतो. अरे पण बाकीच्याचं काय? बाकीचे जे आपले विटामिन्स, मिनरल्स, ओके, जे अँटीऑक्सिडंट्स आहेत किंवा जे फायबर्स आहेत ते आपल्याला त्या फळातून भेटतात. आंबा आंबा एवढा गोड असतो पण त्याच्यातून भरपूर महत्वाच्या गोष्टी भेटतात बघा. त्या ज्या गोष्टी भेटतात ते आपले जे इन्स्टंटाईन आहे, जे पचन संस्था आहे, त्या पचन संस्थेच्या लायनिंग्स आहेत, ज्या भिंती बोलतो आपण त्याला, त्याला भरपूर चांगल्या प्रकारचं पोषण देतं आंबा. प्रत्येक फळामध्ये गुणधर्म आहेत. अहो साधा शुगर केन, सा ऊस जरी म्हटलं, ऊसामध्ये पण तुम्ही जर तासा ऊस खाल्ला तर शुगर तर भेटतेच तुम्हाला, त्याच्याबरोबर तुमच्या शरीरामध्ये व्हिटॅमिन बी चे ट्रेसेस आहेत बरेचसे, म्हणजे मिनरल्स आणि व्हिटॅमिन्स असतात त्याच्याबरोबर, ते शरीरासाठी भरपूर चांगलं आहे. म्हणजे थोडक्यात आपण जर फळं जर खाल्ले नाही डायबिटीजवाल्यांनी तर ह्या बाकीच्या सगळ्या गोष्टींचा प्रॉब्लेम येऊ शकतो, डायजेशनमध्ये प्रॉब्लेम येऊ शकतो. फळं खाणं भरपूर महत्त्वाचं आहे. तुम्हाला ते हळूहळू डायबिटीजमधून बाहेर काढील, लक्षात घ्या. अँटीऑक्सिडंट्स आहेत त्याच्यामध्ये, मिनरल्स आहेत, फायबर्स आहेत. फायबर सगळ्यात महत्त्वाचे आहे. डायबिटीज असणाऱ्या माणसासाठी फायबर भरपूर महत्त्वाचे आहेत. कारण फायबर काय करतं, जरी तुम्ही शुगर खाल्ली आणि फायबर असेल तर फायबर स्लो करतं प्रोसेसला, शुगर ॲब्सॉर्प्शन प्रोसेसला स्लो करतं. आता जर आपण शुगर खाल्ली, लक्षात घ्या प्रोसेस कशी होते, तोंडात टाकली शुगर, तो पहिलं काय होतं, आपले जे एन्झाईम्स आहेत आपल्या लाळेमध्ये, लाळ, तिथून आपली पचनाची प्रक्रिया चालू होते. एन्झाईम्स म्हणजे काय तुम्हाला सांगितलं मी अगोदर, ते काय करतं, वेगळं करतं, जे आपण खाल्लंय त्याच्यात त्याचे मॉलिक्युल्स वेगळं करतं एन्झाईम्स, ते आपल्या लाळेत पण असतात. नंतर आपलं पॅनक्रियाज, पॅनक्रियाज पण एन्झाईम्स सोडतात. आता शुगर जर गेली तर आपल्या लाळेतून लाळेतून एन्झाईम्स मिळतात त्याला, त्याच्यानंतर आपल्या पोटात जाते, पोटातून ती जाते खाली इन्स्टंटाईनमध्ये, छोट्या छोट्या आतड्यामध्ये. छोट्या आतड्यात जाताना जे पॅनक्रियाज आहेत आपले पॅनक्रियाज त्याच्यामध्ये एन्झाईम्स टाकतात, म्हणजे त्याला तोडतात, मग ते सिंपल शुगर आणि ग्लुकोजमध्ये रूपांतर करतं.
ग्लुकोज डायरेक्ट आपल्या बॉडी ॲब्सॉर्ब करून घेते, म्हणजे लगेच आपल्याला एनर्जी येते. ओके, आपण बघितलं ना, ग्लुकोज ॲब्सॉर्ब करण्यासाठी इन्सुलिन लागतं. डायबिटीजवाल्या लोकांचा तोच प्रॉब्लेम होतो, इन्सुलिन तयार होत नाही त्यांच्या बॉडीमध्ये, मग ते इंजेक्शन घेतात आणि ते इन्सुलिन काय करतं, पेशींचा दरवाजा उघडतं. म्हणजे पेशींला, पेशी एक छोटंसं समजा एक जीव आहे आपल्या शरीरामध्ये, छोटासा एकदम सगळ्यात छोटा जीव, त्याला जगायला खाणं पाहिजे ना, खाद्य. मग तेच ते ग्लुकोज जातं, तो एन हे काय करतो, आपला जो इन्सुलिन आहे तो दरवाजा खोलतो आणि पेशीमध्ये ते ग्लुकोज घुसतं आणि पेशीला ते मिळाल्यानंतर मग ते पेशी त्याच्याबरोबर एटी पी तयार करते, म्हणजे ते काय त्याचं एनर्जी. ओके, अशी प्रोसेस. आता लक्षात घ्या, ह्या सगळ्या प्रोसेसमध्ये महत्वाचं आहे शुगर, ओके, पण फ्रुट्समधून शुगर गेली पाहिजे. आपल्याला वरतून शुगर, रिफाईंड शुगर, रिफाईंड काहीही केलं, रिफाईंड म्हणजे एकदम त्याचं फिल्टरेशन केलेलं, सगळं घातक आहे बघा. मैदा, गहू खा तुम्ही चांगलं, मी तर बोलेल गहू खाऊच नका. ज्यांना डायबिटीज आहे त्यांनी गहू खाऊच नका, त्याच्यामध्ये ग्लुटन असतं, बरेचसे प्रॉब्लेम करतं शरीरामध्ये, पचनाचे प्रॉब्लेम चालू होतील तुम्हाला. ओके, थोड्या प्रमाणात खाल्लं तर चांगलं आहे. ओके, दहा दहा चपात्या खाऊ नका, <laughs> थोडं खा. शक्यतो आपलं जे खाणं आहे, आता तुम्हाला खोटं वाटेल, अक्षरशः आपल्या शास्त्रामध्ये लिहिलेलं आहे गहू हे जनावराचं खाद्य आहे, आपलं नाही, माणसाचं खाद्य नाही आहे ते. कारण गव्हाची उंची किती छोटी असते, म्हणजे ते एक घास आहे, म्हणजे काय आहे ते एक गवताचा प्रकार आहे गहू, आपलं खाद्य नाहीये ते, जनावराचं खाद्य आहे. आपलं कसं ज्वारी बाजरी जे उंच होतात त्याच्यात भरपूर आयर्न्स असतात, व्हिटॅमिन्स असतात, मिनरल्स असतात. ज्याचं आयुष्य कमी त्या गोष्टी चांगल्या नसतात बघा. आता बाजरी ज्वारी वगैरे ते बऱ्याचशे दिवस त्याचं पालन पोषण होतं चांगलं कणसाचं, त्याच्यातून आपल्याला मिळते, म्हणजे बरंचसं पोषक द्रव्य मिळतात त्याच्यातून आपल्याला. तसं गव्हातून भरपूर कमी मिळतात बघा, आणि ग्लुटन पण असतं त्याच्यामध्ये, प्रॉब्लेमॅटिक आहे. त्याच्यामुळे गहू शक्यतो बंद करा. आणि त्यातले त्यात मैदा तर खाऊच नका. मैदा म्हणजे त्याच्यातलं विष काढलेलं आहे बाहेर, गव्हातलं जे विष आहे थोडंसं, मी गहू खाऊ नका का तर त्या मैद्यामुळे बोलतो, त्याच्यातलं विष बाहेर काढलेलं आहे मैदा. आपल्यासाठी ते विष आहे, कारण आपल्याला जास्त एनर्जीची गरज नाहीये बघा. मी कायम सांगतो, जे थंड प्रदेशातले लोक आहेत त्यांना भरपूर एनर्जीची गरज आहे, कारण त्यांना थंडीशी लढायचं आहे, भरपूर एनर्जीची, आपल्यापेक्षा जवळजवळ डबल एनर्जी लागते त्यांना. मायनस टेम्परेचर आहे. अरे साधं उदाहरण आहे, थंडीमध्ये आपलं ॲपेटाईट, आपलं जेवण वाढतं, मग तिकडे गेल्यानंतर किती वाढेल जेवण आपल्याला, कारण एनर्जीची गरज पडते. आपल्याकडे एनर्जीची गरज नाहीये तरी पण आपण भरतो आणि मग असं पुढे येतं, <laughs> स्टोअर करतं ना शरीर, दुसरं काय पर्याय, टाकलेलं कुठंतरी काहीतरी करायलाच लागणार.
त्यामुळं जे डायबिटीज झालेले त्यांनी फळं खायला घाबरू नका. खा तुम्ही फळं, काहीही प्रॉब्लेम नाही, सगळ्या प्रकारचे फळं खा, तुमच्या शरीराला भरपूर चांगलं आहे ते, फक्त अतिरेक करू नका, एवढंच म्हणणं आहे डॉक्टर लोकांचं. दुसरं, शक्यतो साखर आणायचं बंदच करा. साखर आणि मैदा हे पदार्थ घरात आणूच नका. लक्षात घ्या माझ्या भगिनींनो, साखर आणि मैदा हे विष आहे तुमच्या पूर्ण कुटुंबासाठी. ओके, त्याच्यामुळे सगळे प्रॉब्लेम होणार, blood diabetes, blood sugar, diabetes, सगळं, ब्लड प्रेशर, ओबेसिटी, म्हणजे काय काय नाही, सगळे जे पूर्ण यादी आहे त्या हॉस्पिटलमध्ये नेऊन पोहोचवणार आहे तुम्हाला. त्याच्यामुळे साखर, रिफाईंड शुगर आणू नका. पोरांना शक्यतो गुळाची सवय लावा. अरे चहा पाजायचा तर गुळाचा पाजा ना, त्याच्यामध्ये थोडे तरी मिनरल्स जातील त्यांच्या शरीरामध्ये. ओके, कारण गुळामध्ये प्रोसेस केलेलं नसतं, त्याच्यातून रिफाईन केलेलं नसतं, काढलेलं नसतं. साधी प्रोसेस आहे, नॉर्मल प्रोसेस, नॅचरल प्रोसेसने बनलेलं आहे. कुठलीही पदार्थ जर प्रोसेस केला तर त्याचे जे जीवनसत्व आहेत ते निघून जातात बघा. त्याच्यामुळं शक्यतो जर खायचं तर फळं खा, फळच खा. वेळ आली तुम्हाला गोड खायची, चहा वगैरे पिण्याची, तर गुळाचा प्या, शक्यतो गुळावर स्विच व्हा. बघा, हेल्दी राहण्याचे हे एकदम छोटेसे छोटेसे गोष्टी आहेत, या गोष्टी तुम्हाला नक्की हेल्दी ठेवतील. आणि व्यायाम तर कराच करा, जे खाल्लेलं आहे ते बाहेर निघालं पाहिजे बघा. जी एनर्जी खाल्ली आहे ती एनर्जी तुम्हाला केलीच पाहिजे, नाहीतर ती स्टोअर होईल शरीरामध्ये आणि प्रॉब्लेम करेल बघा. तुम्हाला सांगितलं ॲटॉफजी किती महत्त्वाची प्रक्रिया आहे, आपलं आयुष्य कसं वाढतं. ओके, बघा बरेचसे व्हिडिओ बनवलेले आहेत त्याच्यावर मी. बघा जमतंय का, शक्यतो फळं खा. डायबिटीजवाल्यांनी बिंदास फळं खा, पण कमी प्रमाणात खा, जास्त प्रमाण करू नका, अतिरेक करू नका. शक्यतो साखरेवरून गूळ खाण्याचा प्रयत्न करा. हेल्दी राहा आणि आनंदी राहा बघा. नमस्कार.